मॉर्निंग मित्रांनो, कशा आहेत? बऱ्याच ना? आता फ्रेश होऊन झालं रेडी. आता चाय पितात. चाय आणलेली आहे बायकोनी. बायको इकडे बसले. हा तर रोजात तुम्हाला दिसतो आता. काल टोपात, काल टोप होता, आज ग्लास आहे.
तुम्ही पण या चाय प्यायला.
त्याच्यात तो लहानपणीचा टोप आहे. लहानपणापासून त्याच्यात पितो, पण त्याला कसा काय ग्लास पाहिजे चाय प्यायला. नाटकाला त्याला.
आणि गाड्यांचे मालक इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा, मोठ्या डंपरमध्ये सर्व गाड्या भरल्यात. आणि हे बघा, ह्याला गाड्याच पाहिजे खेळायला, दुसरं काय नको. गाड्यांचा मालक आहे.
तुम्ही पण या चाय प्यायला.
आता मी चाय पितोय,
खूप उशीर
तर तुम्ही या चाय प्यायला.
उशिरा बने उठलाय आणि आता लागला चाय प्यायला. पण त्याच्यासोबत मी पण चाय घेते.
चला, इकडे बघा दुसरा ब्लॉग शूट करायला आलाय.
हे बघा, तर आम्ही चाय पितो, तर तुम्ही पण या चाय प्यायला.
हे बघा, इथे पण ब्लॉग शूट चालू आहे. तर आता चला मी चाय पितो, तर नंतर भेटू.
भाजीला जायचंय, भाजीला जाऊ.
आलो आम्ही खाली थोडंसं मार्केटला. काय भाजी, आज संडे आहे ना, काय भाजी बिजी आणायची. मी फक्त पाठी बसणार आहे, ड्रायव्हर निघालो. तर आमच्याकडे बघा केलीवाला आलाय, कच्ची कच्ची केली.
कच्ची कच्ची केळी आहेत.
आता मच्छी घ्यायला आलोय. मावशीकडे गर्दी आहे. हे बघा, मावशीकडे बघा काय मावला आहे. मावशीकडे जाम गर्दी आहे. माळ्याची मावशी बी. मित्रांनो, समोसावाला आलेला आहे आपला. 20 का देतो? हे बघा, हा समोसे घेतले. ये इकडे, इकडे ये, इकडे ये. समोसा लवर हे घे, धर समोसा लवर. याला समोसे आवडतात. गेला अंकल. या, मी समोसे खातो आता, तुम्ही पण या. हे बघा, गरम आहे.
मित्रांनो, काय मच्छी आणले बघा. काय सांगता याला?
खूप.
कुप्पा. आणि हे काट्या.
ही पातेरी आहे, पण एक पातेरीसारखीच असते.
पातेरी.
पण ह्याला टेस्ट मस्त असते एकदम.
याला काट्या असतात.
नाही, ह्याला काटे नसतात, ह्याला पण काटे नसतात.
हे बघा, आता फ्राय आणि भाजी. काय करणार?
आंबट आंबट.
आंबट.
कालवण करायचं, कालवण.
आम्ही त्याला आंबट सांगतो, आदिवासी भाषेत आंबट. चला, जोरात पाऊस आलाय आमच्याकडे बघा. तुमच्याकडे आलाय का? कमेंटमध्ये सांगा. उन्हाळा पावसाळा पावसाळा उन्हाळा पावसाळा, हिवाळा नाही यावर्षी, पावसाळा आहे. दिवाळीचा पाऊस, दिवाळीचा पाऊस. पाऊस थांबला तर ऊन आला. हे बघा, कोण सांगेल पाऊस आलेला. आता चालू परत मार्केटमध्ये. पाऊस पडला बहुत. बायकोने कोथिंबीर मिरची घेतली, पैसे दिले आणि विसरून आली. आता ते घ्यायला परत जावायला लागते. नाही जायसाठी मला परत जावं लागलं. हे माणूस विसरून आलं, पैसे विषे दिले आणि विसरून आली. डबल फेरी.
काय झालं?
काय झालं? भरलाय नुसतं तिकडे.
एवढं पाणी पडलं की एवढं एवढं जोराचा पाऊस आला.
मग मी आता जेवायला बसलोय, तुम्ही जेवायला या. तर तुम्हाला गाड्या रिपेअरिंग करायच्या असेल ना, तर आमच्याकडे मेकॅनिक आहे.
आमचा मेकॅनिक.
हा बघा,
ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह.
आमच्याकडे 4 व्हीलर 2 व्हीलर सगळ्या गाड्या सर्व्हिस होतात.
सगळ्या प्रकारच्या गाड्या रिपेअरिंग होतात.
मेकॅनिक बघा. मित्रांनो,
ना आता पण पाऊस पडला तर तिथे पाऊस पाऊस जाणार.
झोपलेलं उठलोय,
आपण जाऊ बॅग पकडायची घुसणार नाही.
तर काम होतं जरा ते केलं. आता नुसता गाड्यांचा, हा बघा, नुसता गाड्या, नुसत्या गाड्या गाड्या गाड्या.
गोष्ट भरायला लागेल, गोणी घ्यायला लागेल, ते चावलाचे गोणी कपडा,
आणि इकडे याला जायचं आहे मामाकडे,
त्या चावलाचे गोणीत कपडे भरायचे.
आणि इकडे बघा या मामाकडे जायचं आहे.
सांगतो त्याला पाऊस थांबू दे का, आपण जाऊ ना.
मायरा रागा रागा टीव्ही बंद केली,
पापडी कोण पापडी.
पडता लागली. मायरा हे बघा, हे बघा,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
हे बघा, हे बघा,
आईने इथे ठेवलंय आणि उचलून नेला.
कसं बोकांडली बघितली ना सोनपापडी की बघा काही तोंडात टाकले.
उचलला ना तोंडात टाकले. मी इथे त्या बहुतेक.
त्या मित्रांनो सोनपापडी कशी खातो. गाड्या. थोडा पाऊस लागलाय संध्याकाळी, 6 वाजलेत आणि असं वाटतं किती रात्र झाले. पाऊस जोरदार आहे. बाहेर पण कालोख कालोख झाले. आंघोळ वगैरे झाले, आता परत 3 टाइम आंघोळ होते याची. आणि काय बघतोय, त्याला हे गाड्या आवडतात आणि म्हणून तो गाड्याचं कार्टून बघतोय. बघा किती आवडीने बघतोय. इकडे बसलाय अभ्यासाला, दिवाळीचा अभ्यास. कसे चाललेत बघा ना, कुठे कुठे लोक. राजाच्या गादीवर झोपलाय. मित्रांनो भेल खायला या. बायको गेलेली बाजारात, तर भेल आणले हे बघा. आणि आपण गेलेला, हा काय खाऊन आला रे?
पाणीपुरी.
पाणीपुरी. आता मी भेल खातोय, तर भेल खायला या. बनवायला लावलाय. इकडे आहे कलेजी पोटा, पुरी,
हे बघा चिकनची भाजी. पुरी बाबाला खायची.
पुरी. आज काय, आज स्पेशल काय झाला आहे
काय ना असंच सहज. मच्छी बाबांनी दुपारी खाल्ली नाही ना, मग बाबा पुरी खातात म्हणून चिकन आणि पुरी बनवायला लावले सहज.
असं? चला हे बघा पुरी.
काही सणच पाहिजे काहीतरी बनवायला, इच्छा पाहिजे मनातून. आज हे खाऊ उद्या ते खाऊ.
चला तर नंतर जेवताना तुम्हाला मी दाखवेन. बाय.
2,000 years later.
हो जेवायला या. आता आम्ही जेवायला बसतो. अरे बघा पुरी, कलेजी फ्राय, चिकन मसाला,
ये फराय का
कोथिंबीर.
ए होय, चल हात धुवून ये जा.
लवकर हात धुवा.
हा बघा, याला फ्राय जास्त आवडते, चिकन नको. चला तर मी जेवतो, तुम्ही पण जेवायला या. बाय. आता मी करतो एडिटिंग.
उद्या जाणार आहे तू म्हणते का?
ह्याचं काय चाललंय
अगं ते 24 तारखेला जनरल तिथे आठवणच आहे, उद्या भेटेल ना?
हे बघा. व्हिडिओ आवडल्यास
मग कुठून आपण जिकडे दिलं तिकडेच का
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. Bye bye.
ना?